नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील लोकप्रिय कार्यक्रम चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाच्या पहिल्या पर्वाचे सूत्रसंचालन अभिनेता डॉक्टर निलेश साबळे याने केलं होतं. त्यानंतर हसताय ना हसायलाच पाहिजे या शोद्वारे तो प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. अभिनेता निलेश साबळे एक नवा सिनेमा घेऊन प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे आणि याबद्दलच आता एका शोमध्ये अभिनेते भाऊ कदम यांनी एका मुलाखतीत निलेश साबळे याच्यासाठी काळजी व्यक्त करत एक प्रार्थना केली आहे. यावेळी भाऊ कदम म्हणाले की, निलेश साबळे हा माझा खूपच चांगला मित्र आहे. तो खूप प्रामाणिक आहे. त्याचं माझ्यावर खूप प्रेम आहे. त्याला माझ्याबद्दल काय वाटतं हे माहीत नाही, पण त्याच्या प्रत्येक प्रोजेक्टमध्ये तो मला घेतो. आता तो नवा सिनेमा घेऊन प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. त्या चित्रपटाचं नाव चंद्रकांता असं आहे. खूप मोठा सिनेमा आहे, खूप मोठं कास्टिंग आहे, कारण निलेश साबळे पहिल्यांदाच दिग्दर्शन करत आहे. चित्रपटात तो कामही करत आहे आणि त्यामध्येच तो आता अभिनय देखील करत आहे. हे सगळं त्याला झेपेल का? मला त्याची खूप काळजी वाटते, असं भाऊ कदम म्हणाले आहे. त्याने हे केलं आणि त्याला जर यश मिळालं तर त्याला परत मागे फिरायची गरज नाही. त्याने यशस्वी व्हावं असं मला मनापासून वाटतं. जे टॅलेंट त्याने महाराष्ट्राला दाखवलं ते आता साऱ्या जगाने बघावं. त्यामुळे माझी त्याच्यासाठी देवाकडे प्रार्थना आहे आणि ते झालंच पाहिजे, कारण त्याने आम्हाला यशस्वी केलं आहे. तो यशस्वी झालाच पाहिजे. आम्ही पडद्यावर दिसतो पण लेखक, दिग्दर्शक दिसत नाहीत, त्यामुळे तोही दिसायला पाहिजे असं मला मनापासून वाटतं. अशा भावना भाऊ कदम यांनी निलेश साबळे यांच्याबद्दल व्यक्त केल्या आहेत. त्याच्या आगामी येणाऱ्या चित्रपटाबद्दल त्यांनी भावना व्यक्त केल्या आहेत.